वास्तविक पाहता या प्रकरणामध्ये दोन शासकीय अधिकाऱ्यांची फसवणूक झाली आहे. दस्त लिहिणाऱ्यांचे नाव पोलिसांच्या तक्रारीत नाव नसल्याचं निष्पन्नास आलं आणि निदर्शनास देखील आलं. तक्रार करतेवेळी दस्त लिहिणारे यांचे नाव घेतील की का त्यांना परत या प्रकरणामध्ये सूट देण्यात येतील हे देखील. गेल्या काही 2 महिन्यांपूर्वी पंढरपूर येथील गट क्रमांक 617 मधील खरेदी पत्र दस्त क्रमांक 1201 प्रकरणी पंढरपूर उपविभागीय कार्यालयाकडून कोणतेही परवानगी नसताना एक बनावट आदेश तयार केल्याप्रकरणी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र त्या प्रकरणातील 8 जणांवर गुन्हा दाखल झाला असला तरी मात्र अद्यापही कोणाला अटक नाही. याविषयी आम्ही माहिती घेतली असता त्या प्रकरणातील सर्व संशयित आरोपी हे अटकपूर्व होण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं देखील दिसून आलं. जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारासोबत जोडलेले गुंठेवारीचे परवानगी संशयितपद असल्याचं याची जाणीव संबंधित अधिकाऱ्यांना होताच मंडल अधिकारी, तलाठी आणि यांच्या कार्यालयामध्ये नोंद नसल्याने निदर्शनास आल्याने हे प्रकरण उघडकीस आलं. यामुळे दस्त लिहून घेणारे यांच्यासह साक्षीदार व इतर 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. वास्तविक पाहता या प्रकरणामध्ये दोन शासकीय अधिकाऱ्यांची फसवणूक झाली आहे. त्याच अनुषंगाने दोन्ही शासकीय अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करायला हवा होता. मात्र पंढरपूर सहाय्यक निबंधक अधिकाऱ्यांनीच फक्त गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत खरं तर उपविभागीय अधिकारी यांनी यांच्या कार्यालयाकडून बनावट आदेश तयार करण्यात आला आहे. त्या प्रकरणी त्यांनी उपविभागीय अधिकारी यांनीही दाखल करायला हवा होता. मात्र गेल्या 2 महिन्यांहून अधिक काळ लोटला गेला तरी अद्यापही का गुन्हा दाखल करण्यात आला नाही याची देखील चर्चा आता होताना दिसून येत आहे. एवढंच नाही तर सहाय्यक दुय्यम निबंधक अधिकारी यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यापूर्वी एक पत्र देखील दिलं होतं. म्हणजे ते संशयित सर्व आरोपींचे त्यांची नावं होती की त्या पत्रामध्ये लिहिण्यात आलं होतं. मात्र यामध्ये दस्त लिहिणारे यांचे नाव पोलिसांच्या तक्रारीत नाव नसल्याचं निष्पन्नास आलं आणि निदर्शनास देखील आलं. आता तरी उपविभागीय अधिकारी आता यांनी आता तक्रार करतेवेळी दस्त लिहिणारे यांचे नाव घेतील की का त्यांना परत या प्रकरणामध्ये सूट देण्यात येतील हे देखील पाहावं लागणार आहे. पाहूया आता तरी उपविभागीय अधिकारी या प्रकरणामध्ये आपल्याच नावाने बनावट आदेश तयार केल्याप्रकरणी गुन्हा केव्हा दाखल करतील हे देखील पाहणं तेवढंच औत्सुक्याचं ठरणार आहे. सहाय्यक निबंधक अधिकाऱ्याने यांच्या पत्रामध्ये दस्त लिहिणाऱ्यांचं नाव वगळण्यात आलं. मग आता हे पुन्हा ते नाव आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल होईल का दस्त लिहिणाऱ्यांवरती हे देखील येणाऱ्या काळात तेवढं तेच देखील पाहणे देखील तेवढं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन अक्षय व्यवहारेसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.